प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास कोळंबीची रेसिपी मसाले करून दाखवणार आहे. तर ह्या कोळंबीला काय काय साहित्य लागतं? तर याला कांदा लागतो, टोमॅटोचं हे लागतं, टोमॅटो असं सूप न याची पेस्ट लागते, लसूण आणि अद्रक याची पेस्ट लागते. हे अख्खा मसाला फोडणीला लागतो, कोथिंबीर असतोच. आणि परत त्याच्यात टाकायला मग काळा मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद आणि मीठ एवढं हे साहित्य आपल्याला कोळंबी करायला, मसाले कोळंबी छान छान तुम्हाला माझ्या पद्धतीची करून दाखवते, ते पहा. आता मी गॅस पेटवते. हा गॅस पेटवला. आता याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकायचं. कढई गरम होऊ द्यायची. याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकायचं. हे बघा, हे 2 पळ्या तेल, थोडे जास्त टाकलं तर नाही तर हे 2 पळ्या तेल टाकलं मी. आता हा जो अख्खा मसाला असतो याच्यामध्ये दालचिनी असते, हे लवंग असते, मिरे असतात आणि वेलची पण असते. याच्यानं चांगलं वास येतं. हे टाकून द्यायचं, हे टाकून द्यायचं. हे फोडून टाकलं तरी चालेल. वेलची फोडून टाकायची म्हणजे असा सुगंधित वास येतो. आता हे थोडं लाल झाल्यावर काय करायचं, मग कांदा टाकायचा. हे थोडं लाल होऊ द्यायचं. तेल तापू द्यायचं. हे असं तेल तापतात. तेल तापलं की कांदा टाकायचा. बघा कांदा, मग कांदा चांगला लाल होतो आता. बघा आता हा कांदा लाल झाला. याच्यामध्ये आपण एक अशी हिरवी मिरची पण टाकायची फोडणीच्या वेळी. आता हा कांदा लाल झाला. आता याच्यामध्ये आपण हे अद्रक आणि आल्याची पेस्ट टाकायची. हे अद्रक आल्याची पेस्ट टाकून द्यायची.
अद्रक मिरची फुटली त्याच्यामध्ये. हे आपण एक हिरवी अशी मिरची टाकली होती, ती फुटून गेली आणि उडून पण गेली. चांगलंच झालं. <laughs> दुसरी टाकून दिली. आता हे हे झालं, लाल झालं, पेस्ट टाकली. अद्रक आणि लसणाची पेस्ट पण टाकली. आता आपण काय करायचं, हा जो टमाटा एक आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. आता बघा आपला कांदा, ते एक मिरची तर फुटून उडून गेली, दुसरी टाकली. आता हा लाल कांदा झाला. परत त्याच्यामध्ये आपण काय टाकायचं, हे पेस्ट, एका टमाट्याची पेस्ट टाकून द्यायची. गॅस थोडा कमी करायचा, टेम्परेचर कमी. हे झालं कांदा, अख्ख्या मसाल्याची फोडणी, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे होऊ द्यायचं चांगलं, होऊ द्यायचं चांगलं, होऊ द्यायचं. हे होतच आहे. आता एवढं साहित्य झालं. मग आता परत काय टाकायचं, आपण मसाले भाजी करायची म्हणून या मसाले भाजीला मी हे केलं. होऊ द्यायचं थोडा वेळ, थोडा वेळ शिजू द्यायचं. आता काय काय टाकायचं, पाव किलो हे आहे आपले कोळंबी, तर छोटे 4 चमचे तिखट, 4 चमचे तिखट टाकायचं छोटे, म्हणजे ते चांगली मसाले होते. आणि आपला हा काळा मसाला आहे, हा काळा मसाला 2 चमचे टाकायचा, म्हणजे ते अशी लवाल जर्द होते. हे 2 चमचे टाकला. हळद टाकायची, धना पावडर 2 चमचे, धना पावडर 2 चमचे धना पावडर. आणि आपल्या भाजीला मीठ किती लागतं ते मीठ टाकायचं, तेवढं आपल्याला किती मीठ लागतं तेवढं मीठ टाकायचं. आता हे झालं, हे फिरवून द्यायचं, हे फिरवून द्यायचं, थोडं टेम्परेचर वर करायचं, हे फिरवायचं. आता आपण इथे छोटे छोटे 4 चमचे तिखट, 2 चमचे गरम काळा मसाला आणि धना पावडर, हळद, मीठ टाकलं आहे. आणि मग आता मी त्याच्याकरता काय केलं, आता हा आपला मसाला झाला बघा, हा झाला आपला मसाला. आता याला आपण काय करायचं, हे टाकायचं उकळतं पाणी, उकळतं पाणी टाकून द्यायचं.
हे बघा, उकडतं पाणी, मी असं पाणी गरम केलं, ते सोडते आता बघा. एवढं टाकून द्यायचं, म्हणजे ते शिजते. कारण कोळंबी शिजायला वेळ लागतो थोडा, 10-15 मिनिट, म्हणून उकडतंच पाणी टाकायचं. हे बघा, आता हे आपल्या भाजीला असं तरण येईल. आणि मग आता याच्यामध्ये काय करायचं, हे सोडून द्यायचे. हे कोळंबी पाव किलो होती, तिला साफ करून आणली. आणि मग आता हे एक एक कोळंबी सोडायची, सोडायची एक एक कोळंबी. बघा बघा, हे कोळंबी टाकून झाली. आता आपण काय करायचं, शिजू द्यायचं याला. 10 मिनिट तरी हिला शिजू द्यायचं, जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ शिजू द्यायचं. आणि झाकण ठेवायचं. असं हे असं झाकण ठेवते आणि 10 मिनिट होऊ द्यायचं. बघा, आता हे 10 मिनिट शिजू दिली मी. आणि मग आता याच्यावर असं तरण येईल, याच्यावर असं तरण येईल. मग आपण काय करायचं बघा, या अशी झाली. आपण 10 मिनिट शिजू दिली, हिरवी मिरची पण टाकली. आता हे बघा, अशा प्रकारची आपली कोळंबीची रेसिपी तयार झाली. साहित्य पाहिलंच आहे, कृती पाहिलीच आहे. आणि अशा प्रकारे आपण लाल जर्द मसाले कोळंबीची भाजी आकृतीयुक्त पाहिली आहे, तशी करा आणि आवडीनं खा. हे बघा, अशी आपली लाल जर्द. आता मी गॅस बंद करते, गॅस बंद करते. 10 मिनिट शिजू द्यायचं. आता गॅस बंद. बघा, अशा प्रकारची लवकरात लवकर होणारी आपली कोळंबीची मसाले भाजी मी आपला आज करून दाखवली आहे. तुम्ही पण असेच मसाले कोळंबीची भाजी करा आणि आवडीनं खा आणि खूप खा. आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. कोथिंबीर टाकते थोडा, कोथिंबीर पण टाकायचं. याच्यावर काय करायचं, कोथिंबीर टाकायचं. हे बघा, अशा प्रकारची रेसिपी कोथिंबीर टाकून सुंदर होते. याच्यामध्ये पण कोथिंबीर टाकायचा भाजीमध्ये आणि भाजीला चव येते, वास येते.